तर मावा तुडतूडा vines तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प इथे फिरायसाठी आलेलो आहोत. आणि आजचं वातावरण आहे.
गाव शिवणी गाव आहे.
हा शिवनी गाव आहे, वाशेऱ्याच्या बिलकुलच जवळ आहे. सुंदर असं गाव आहे, घर आहेत, लोक आहेत आणि हा तुम्ही बघू शकता असा नॅचरल व्ह्यू आहे गावाकडचा, जे फक्त गावामध्ये आपल्याला मिळा मिळते बघायला, अनुभवायला.
गावकडचं या सकाळी
इकडे बाया सकाळी स्वतःचे काम स्वतःच करून घेतात, घरकाम, जशी ही आजी, हे काका आमच्याकडे बघत आहेत.
काका पाहता
आम्ही चाललो तर इथून.
भागे भागे
इकडे गावाकडे शेती असल्यामुळे मॉर्निंगलाच लोक सकाळी शेतामध्ये जातात काम करायला. असं सुंदर असे काय कोंबडी, बकरे इथे गावामध्ये आपल्याला बघायला मिळतात.
उधम उधम जाऊ
तसे जनावर पण राहतात रस्त्यावर. हे टाय कुत्रा आहे.
अंदर नहीं ना, अंदर बाहर देखने पाहिजे ना.
हे शिवणीचं गाव आहे, सुंदर गाव आहे.
चला चला इकडे इकडे
बिलकुल याच्या लगतच बस स्टॉपच्या लगत, गावाच्या लगत तलाव आहे. आता आम्ही कारवाकडे चाललो. हे शिवणीच्या डीप मधून आहे, आजचा भाग आहे. शाळा आहे जिल्हा परिषद शिवणीची
बाजार.
आणि इथे भरते बाजार शिवणीचा, आठवडी बाजार मंगळवारला असते. हा आहे उपकेंद्र शिवणीचा. हे छोटे मुलं आहेत.
हाय हाय कर
हाय, तो घाबरला मुलगा, त्याच्यामुळे तो हाय नाही करू शकत आणि बाय नाही.
हाय.
झाला. इथे आपल्याला ऑर्गेनिक राईस मिळते पिसून. हे आहे तलाव शिवणीचा, खूप मोठा आहे. स्वच्छ भारत मिशन.
हे इकडं माझ्या आकार आहे.
हे मॉर्निंगला आपलं पोट फ्रेश करायला चाललंय. हे तलाव लगतच असं सुंदरस प्लेस आहे.
बोल गेट आहे.
आता हे गेट, हा हे गेट आहे कारवाचा. इथून ताडोबाला सुद्धा जाऊ शकतो आपण. आणि हा सगळा परिसर ताडोबाच्या अंडरमध्ये आहे.
लक्ष आनंदचे झाड.
हे खूप सुंदर असा व्ह्यू आहे. आता या रस्त्याच्या आतमध्ये खूप सुंदर असे झाड आहे आणि पाणी वगैरे खूप आहे. शिवणीला पोहोचू. शिवणीच्या लगतच हे शिवणीचं आहे तळा तलाव तलाव आहे आणि आम्ही चाललो आहोत कारनी. हे माझे हजबंड आहेत द मावा तुडतुडा वाईन्सचे आणि हे मला ब्लॉगिंग शिकवत आहेत कसं करायचं तर. हे शिवनी गाव आहे, शिवनीचा हा गेट आहे आणि हे काका आहेत मॉर्निंगला चालले आपल्या कामाला.
इकडं बघ, इकडं
हे खूप सुंदर असं हे आहे व्ह्यू बघू शकता तुम्ही. तलाव आहे, हे नंदी आहेत आणि लाग लगतच मी आहे. शंकरजीचं मंदिर आहे इकडे आणि हे ताडोबाचं प्लेस आहे.
ताडोबाचा
या रस्त्यानी वाघ वगैरे तुम्हाला दिसणार बघायला.
वाघ, आमचा वाघ आम्हाला वाघ दिसला.
हा वाघ आहे पण नकली वाघ आहे, ओरिजिनल वाघ पण आहे इथे आणि तुम्हाला ओरिजिनल वाघ पण मिळेल बघायला.
काका आमच्या डोळे बाबा आमच्या बरोबर
तुम्ही इकडे नक्की विजिट द्या ताडोबाला. ताडोबा खूप सुंदर असं प्लेस आहे.
गावाकडे
गावाकडे या, नॅचरल व्ह्यू बघा, तुम्हाला नक्की खूप फ्रेश फील होईल आणि खूप मनमोहक असं हे वातावरण आहे. असे नॅचरल बर्ड्स बघायला मिळणार तुम्हाला. हे गाव आहे शिवनी, जे ताडोबाच्या बिलकुल जवळ आहे. हे बघा इकडे कोंबडे मिळते, त्यांची टेस्टी टेस्ट लागते खूप, मटन चिकन आणि ते पण गावठी आहेत.
गावठी गावठी गावठी
शिवनीच्या अंदर आम्ही एंट्री केलो. या शेळ्या आहेत,
घेऊन चालले काका लावून
काका घेऊन चालले शेळ्या. हे गावाकडची अशी लोकांची लाईफस्टाईल आहे. हे आहेत काका, शेळ्या चारायला घेऊन चालले,
मारते का का करता, मारते का का करता.
आमच्याकडे बघत आहेत आणि काका चालले रागाने बघितले त्यांनी आमच्याकडे. हा दादा आहे, फिरायला चालला सकाळी. शिवनीचं हे उपकेंद्र आहे पिंकवाला. हे बा भाजी बाजार मंडी आहे.
शाळेत नाही
हे शाळेचे विद्यार्थी आहेत. आज शनिवार, सकाळची स्कूल आहे.
पण मोठं बघा.
सकाळची स्कूल आहे मुलांची. शाळा अजूनपर्यंत ओपन झालेली नाही आहे, तरी पण हे मुलं सकाळीच आले स्कूलसाठी आणि टाइमपास करतायत.
बाय.
राहिलाय का?
काका राहिलाय. मोबाईल पाडू नको.
नाही पडत. हा, काका शेतावर आलेले आहेत आपले शेत बघायला, पाणी वगैरे काही लागत असेल तर.
काका.
आणि हे धान आहे बघा, आता हे दहा पंधरा वीस दिवसामध्ये काप कापायचं आहे, मग त्याच्यातून आपल्याला धान मिळेल. बघू शकता तुम्ही, असं व्ह्यू आहे, सन सूर्य पण मिळेल आपल्याला बघायला सकाळी सकाळी. आम्ही आता आलेलो आहोत पाशेराच्या बिलकुल जवळ. आपल्याला हे मिळणार बघायला हरिण वगैरे. ही आहे
गोडी.
बोडी, म्हणजे पाणी साचून राहते इथे, तर याला नाव दिलंय अशी बोडी म्हणून. इथे टायगर म्हणजे वाघ येतो, अस्वल असे प्राणी येतात पा उन्हाळ्यामध्ये पाणी प्यायसाठी इथे पाणी साचून राहते. आणि बघू शकता तुम्ही हा सुंदर असा नजारा.